वक्फ सुधारणा विधेयकावेळेस राज्यसभेत शरद पवार गैरहजर राहिल्यामुळे शिवसेना उबाठा नाराज. लोकसभेच्या मतदानावेळेस शरद पवार गटातील दोन खासदार सुद्धा अनुपस्थित. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयानं पैसे न भरल्यामुळे उपचार करण्यास मनाई केली आणि त्यामुळे भाजपा आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक सुशांत भिसे यांच्या पत्नीला आपले प्राण गमवावे लागल्याचा आरोप होतोय. या संदर्भात भिसे कुटुंबियांचे जबाब नोंदवले आहेत आणि पोलिसांनी आता रुग्णालयात जाऊन चौकशी करून त्याचा अहवाल जिल्हा मेडिकल बोर्डाकडे सुपूर्द करणार असं सांगितलंय. प्रशांत कोरटकरला पुन्हा एकदा जामिनासाठी अर्ज करण्यात आलेला आहे. दोन दिवसात यावर सुनावणी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. कोरटकरचा मुक्काम सध्या कळंबा जेलमध्ये असून सीसीटीव्ही निगराणीखाली त्याला ठेवण्यात आलाय. स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला पुन्हा पोलीस कोठडी मिळावी यासाठी गुन्हे शाखेनं केलेल्या अर्जाला न्यायालयाने फेटाळलेला आहे. पोलिसांनी अर्जात पुन्हा पोलीस कोठडी मिळण्याबाबत ठोस कारण न दिल्यामुळे न्यायालयाने दुसऱ्यांदा अर्ज फेटाळला. विधानसभा निवडणुकीनंतर भाजपानं राज्यात नवीन दीड कोटी सभासद नोंदणीचं उद्दिष्ट ठेवलं होतं. पक्षाच्या वर्धापन दिनापूर्वी म्हणजे सहा एप्रिल पर्यंत ठेवलेलं सदस्य नोंदणी उद्दिष्ट तीन एप्रिल रोजी पूर्ण झालंय. आता बूथ कमिट्यांच्या निवडीवर लक्ष केंद्रित. माझ्या बाबतीत सुद्धा बीड सारखा कट घडवण्याचा डाव होता, मात्र याबाबत आधीच माहिती आणि पुरावे मिळाल्यावर मी यातून वाचू शकलो, अन्यथा मलाही अशाच घाणेरड्या कटकारस्थानामध्ये अडकवण्याचे प्रयत्न होते, असा गंभीर आरोप जयकुमार गोरे यांनी केलाय. सर्वोच्च न्यायालयाने आज कोलकाता उच्च न्यायालयाचे आदेश कायम ठेवत पश्चिम बंगालमधील ममता बॅनर्जी सरकारला मोठा धक्का दिलाय. न्यायालयाने पंचवीस हजाराहून अधिक शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या रद्द केल्या आहेत. वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी डिलिव्हरी ॲपवर टीका केली आहे. डिलिव्हरी ॲप एक बेरोजगार गरिबांना श्रीमंताचे डिलिव्हरी एजंट बनवतात असं गोयल यांचं म्हणणं. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी सुधारणा विधेयकावर तुफान टोलेबाजी केली. कविता सादर करत त्यांनी दमदार भाषण सभागृहात केलेलं आहे. मी देतो नरेंद्र मोदींना साथ म्हणून दाखवत आहे काँग्रेसला हात, नरेंद्र मोदी आहेत मुस्लिम समाजाचे सच्चे वाली, खरगेंची तुम्ही वाजवा टाळी, अशा कवितेमुळे उपस्थितांमध्ये एकच हशा.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रताप सरनाईकांना दिलेला निधी स्थगित केल्यावर विरोधकांनी हल्लाबोल केला, तर निधी रद्द केला किंवा स्थगिती दिली यावर विरोधकांनी उठवलेल्या बाबड्या या खोट्या आहेत असं स्पष्टीकरण भाजप सदस्य नितीन काळे यांनी दिलंय. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.